भरलं वांग, khar vang, वांग्याचं भरीत, वांग्याच्या फोडी, वांग्याची भाजी हे सगळं खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा तरी असे चटपटीत, कुरकुरीत, चविष्ट असे vangyache kap नक्की करून बघा. आणि गरम गरम वरण भात आणि त्यासोबत हे vangyache kap खूप छान लागतात. तर चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मी वैशाली हार्दिक रेसिपी आणि व्लॉगमध्ये तुमचे स्वागत करते. तर आज बनवणार आपण मस्त असे चविष्ट vangyache kap. ते बघ, त्यासाठी मी येथे एक मस्त असं भरताचं वांगं घेतलेलं, असं मोठं असं वांगं घ्यायचं आणि स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर आधी आपण त्याचा मसाला तयार करून घेऊया. येथे मी लसूण, कोथिंबीर, आलं आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर त्याचा आपण थोडंसं जाडसर असं मिक्सरमध्ये वाटण तयार करून घेऊया. ह्यामध्ये आपल्याला पाणी नाही टाकायचं, थोडंसं जाडसर करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकताय बघा, मस्त असं आपलं वाटण तयार झालेलं आहे हिरवं. आणि त्यामध्ये आता आपण टाकून घेऊया सर्व प्रकारचे मसाले. हे आहे धनापूड हाफ टीस्पून आणि हा आहे गरम मसाला, काश्मीर रेड चिली पावडर थोडीशी मी ठेवून देते, आणि आहे चवीप्रमाणे मीठ आणि हळद टाकून घेते हाफ टीस्पून एवढी. आता हे सर्व मसाले आपण छान असे मिक्स करून घेऊया. आता मी थोडंसं पाणी टाकून घेते, जास्त नाही, थोडंसं टाकून आपण पुन्हा मिक्स करून घेऊया. हे बघा, ह्या पद्धतीने आपला मसाला तयार झालेला पाहिजे. तर आता हा मसाला आहे तो तयार झालेला आहे, मी बाजूला ठेवते. आणि आता आपण कोटिंग करायला घेऊया. इथे मी रवा घेतलेला आहे तीन टी बी एस पी एवढा, आणि त्यामध्ये मी थोडीशी अशी काश्मीरी जी पावडर ठेवलेली ती टाकलेली आहे आणि छान असं हे आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. हे बघा, मिक्स झालेला आहे आणि हे वांगं घेतलेलं आहे, तर आता आपण त्याच्या कापा करून घेऊया. प्रथम आपण त्याचा जो तोंडाचा भाग आहे तो काढून टाकूया. आणि आता आपल्याला ह्या ज्या कापा करायच्या आहेत त्या खूप जाडही नाही आणि पातळही नाही, तर साधारण एक सेंटीमीटर इतक्या जाड करायच्या आहेत. बघा ह्या पद्धतीने, म्हणजे जर तुम्ही जास्त पातळ केलं तर ते शिजताना तुटू शकतात आणि जास्त जाड केलं तर शिजायला वेळ लागते, आणि ह्याप्रमाणे केलं तर ते लवकर शिजल्या जाऊ शकतात. त्यामुळे ह्या मी आता करून घेते आणि केलेले आहे. तर आता जे आपण जो मसाला केलेला आहे तो आता सर्व मी कापांना लावून घेते. दोन्ही बाजूने आपल्याला लावून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. हे बघा, जसं म्हणजे ज्याप्रमाणे व्यवस्थित लावल्यामुळे काय होते, जे आपले जे कोटिंग आहे ते व्यवस्थित ते पण लागलं जाईल. त्या पद्धतीने आपला हा मसाला लावून घ्यायचा आहे. आता मी जे आपल्या रव्याचं कोटिंग केलेलं आहे त्यामध्ये मी ही काप बुडून घेते आणि थोडंसं दाबून घेते, म्हणजे जो रवा आहे तो छानपैकी सर्व बाजूनी लागला जाईल. आता ह्या पद्धतीने सर्व मी कापा करून घेते.
ते पहा, या कापा तयार झालेल्या आहेत फ्राय करण्यासाठी. तर आता आपण ह्या फ्राय करून घेऊया. येथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. आपण ह्या कापा शालो फ्रायच करणार आहेत. तुम्ही डीप फ्राय करू शकता, पण शालो फ्राय केल्यावर अजून छान लागतं आहे. तर आता मी ह्या शालो फ्राय करून घेते आणि मध्यम गॅसवरच आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघा, एका पॅनमध्ये जवळजवळ फक्त चारच कापा राहिलेल्या आहेत, इतकं हे मोठं असं वांगं आहे. तर आपल्याला हे भरत्याचं वांगं वापरायचं आहे ते. आणि आता गॅस मी मध्यम ठेवते आणि तीन मिनटं घालून शिजवून घेते ह्या कापा. तेव्हा तीन मिनटं झालेले आहेत. आता आपण उलटी वाळून घेऊया, म्हणजे जी वरची बाजू आहे तीसुद्धा छानशी शिजली जाईल आणि मस्त अशा खरपूस असा छानसं कुरकुरीत अशा ह्या कापा होतात, खूप छान लागत आहेत. काहीतरी वेगळं खावंसं वाटलं तर नक्की अशा करून बघाय. बघा, मस्त असं कलरही छान आले आहे, ब्राऊन असा, आणि या मस्त अशा फ्राय झालेल्या आहेत छानपैकी. आणि गरम गरम वरण भाताबरोबर ह्या कापा खूप सुंदर लागत आहेत. आता मी हे काढून घेते प्लेटमध्ये. ती आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. आणि जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.